मल्हार गौरी आहे, काळूबाई पॅटर्न आहे.
CZ jewellery.
Plastic coated आहे.
हा,
10 रुपीजपासनं मोतीचे.
हे गौरीसाठी.
जो चाललाय हा खळी मुखवटा POPच्या बॉडी आहेत. हे 3.5 फूट फायबर.
येस.
हे सुंदर आहे.
हो.
फायबर बाळ आहे.
हां.
2000 पासून आहे.
हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Tulsibaug असलेल्या Marathe Store या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण येथील Gouri Mukhavte, बॉडी स्टँड आणि Jewellery चं कलेक्शन बघणार आहोत.
आणि माझ्या आजीच्या कृपेने मी हा गौरी मुखवट्याचा व्यवसाय चालू केला. आता 40 वर्ष मी इथे धंदा बिझनेस करतो.
40 वर्ष. आणि आपल्या शॉपमध्ये काय मिळेल म्हणजे Gouri Mukhavte, बॉडी?
आपल्या शॉपमध्ये हे जे आहेत हे ब्रॉड नेकलेस मुखवटे, हे चंदन मॅट, हे आमचे कारागीर आहेत कपिल सुतार.
हां, ओके.
हे उत्कृष्टपणे बनवून आम्हाला पुरवतात. अत्यंत प्रामाणिकपणे ते धंदा आमच्याशी करतात, असं त्यांचं काम आहे. हा मिनी जम्बो आहे.
अच्छा, ह्याची रेंज कितीपासून चालू होते?
ह्याची रेंज आहे ही 2000 पासून आहे.
2000 रुपये जोडीपासून चालू होते.
2000 पासून रेंज आहे. हा 2500 रुपयाला आहे.
हा, ओके.
चंदन मॅट ह्याला म्हणतात. हा पिंक मॅट आहे, हाही 2500 रुपये जोडी आहे.
ओके.
हा चंदन ग्लॉसी आहे, हाही 2500 रुपये जोडी आहे.
ओके.
खाली महालक्ष्मीची पावलं आहेत, ती 1000 रुपयाला 4 आहेत.
हां, 1000 रुपयाला 4.
हजार.
ओके.
ह्याच्यात छोटा साईज जो येतो तो 800 रुपयाला 4 येतो.
हां, 800 रुपयाला.
त्याच्यात खाली अमरावती पॅटर्न पावलं आहेत, ती 1200 रुपयाला 4 आहेत.
हां,
हे बाळ आहे, हे 350 रुपयाला एक आहे.
350 रुपयाला एक.
हे मल्हार गौरी आहे, ही 4500 रुपये जोडी येते, 5500 रुपये जोडी येते किरेटवाली. अशा पद्धतीचे मुखवटे आहेत. आणि हा खळी मुखवटा आहे, हाही मुखवटा छानपैकी नवीन पॅटर्नमध्ये. ह्याच्यात देवसेना आहे ही वरची, ती 5500 रुपये जोडी आहे. हे माझीसा जी देवी आहे त्या पॅटर्नवर हा मुखवटा काढलेला आहे. ह्याची जोडी 2500 रुपये येते. वरचन मॅट पिंक मुखवटा असून तो पण 2500 रुपये जोडी येतो.
2500 रुपये.
त्याच्यावर बाळे आहेत, ती 7500 रुपये जोडी येतात.
हां,
त्याचे कपडे वेगळे येतात.
कपडे वेगळे, कपडे पण मिळतील तुमच्याकडे.
कपडे 1000 रुपये जोडी आहेत.
ओके.
कपडे मिळतात. हे सुद्धा बाळे, फायबर बाळे, हे 7500 रुपये जोडी मिळतं
हां, 7500 रुपये जोडी.
जोडी.
ओके.
ही छोटी बाळे, टोपी येते, पगडी येते, फेटा येतो. ही साधारण 600 रुपयाला जोडी येते. ह्याच्यात ह्या फायबर बॉड्या आहेत 3 नंबर, ह्या सुद्धा छानपैकी चालतात. ह्याचा रेट आहे 7500 रुपये. त्याच्यात हा पिंकचा एक पॅटर्न आहे, हा 7500 आहे.
7500.
हा जम्बो मुखवटा आहे, हा जम्बो मुखवट्याचा रेट आहे 5500 रुपये जोडी.
हां
ह्या POPच्या बॉड्या आहेत, हे 2500 रुपये जोडी येते, 3000 रुपये जोडी येते.
हां,
ह्याच्यात जम्बो पॅटर्न आहे, ही 3 नंबर आहे, ही 3000 रुपये जोडी येते. ह्याच्यात 4 नंबर बॉडी जी आहे ती 3000 3500 रुपये जोडी येतात.
ओके.
त्याच्यात 2 नंबर बॉडी ही 2500 रुपये जोडी येते.
2500 रुपये जोडी. या सगळ्या त्याच आहेत का पुढच्या?
ह्या सगळ्या POPच्या बॉडी आहेत. ही 4 नंबर आहे, ती 4000 रुपये जोडी येते.
ओके. 4000 रुपये जोडी.
आणि ह्याच्यात ह्या आता फायबरमध्ये येतील. हे 3.5 फूट फायबर आहे.
हां.
हे साधारण 18,000 रुपये जोडी आहे. ही 4.5 फूट आहे, ही 22,000 रुपये जोडी आहे.
18,000 रुपये जोडी. ओके.
ती पण 3.5 फूट आहे. ही काळूबाई पॅटर्न आहे 3.5 फुटाची.
काळूबाई. ओके.
ही साधारण 5000 रुपयाला आम्ही होलसेलमध्ये देतो, 5000 रुपये.
5000 रुपये.
आता ही महालक्ष्मीची बॉडी आहे 3 फुटाची, ही 16,000 ते 15,000 रुपयाला आम्ही सेल करतो.
हां.
ही आहे, ही 13,000 रुपये जोडी आहे पलीकडची.
ओके.
ही छोटी काळूबाई आहे, ही 3500 रुपये पीस विकतो.
त्याची काय रेंज आहे? 3500 रुपये.
आणि ह्याच्यात ही अमरावती पॅटर्नची बाळ आहेत, बाळं सुद्धा 2500 रुपये जोडी येतात.
हां.
ह्याच्यात हे देवसेना मुखवटा आहे छोटा, हा 3500 रुपये जोडी येतो.
2500 रुपये जोडी.
हा हसरा मुखवटा आहे जो 3000 रुपये जोडी येतो.
3000 रुपये जोडी.
तो जे अमरावती पॅटर्न मुखवटा आहे तोही 3000 रुपये जोडी येतो. हे सगळे खळी मुखवटे आहेत. आता सध्या जो चालला आहे हा खळी मुखवटा खूप मोठ्या प्रमाणात त्याचा खप आहे. आणि ट्रॅडिशनल पेंटचे मुखवटे जे आहेत ते सुद्धा भरपूर खपतात. स्टँड आहेत, हा, आत लोखंड असतं आणि वर कोटिंग असतं.
प्लास्टिक कोटेड आहे. ओके. हां.
तर हा 1.5 फुटाचा रेट आहे 500 रुपये जोडी, 2 फुटी 600 रुपये जोडी आहे, 2.5 फुटी 700 रुपये जोडी आहे.
500 रुपये जोडी. ओके. 700 रुपये जोडी. ओके.
असं हे सगळे पॅटर्न आहेत.
इथं 10 रुपयापासून आपली Jewellery स्टार्ट होते इयरिंग्समध्ये.
10 रुपयापासून.
यस, 10 रुपीजपासून 250 रुपीजपर्यंत आपल्याकडे इयरिंग्स आहेत.
ओके.
इयरिंग्स, ब्रेसलेट, हँगिंग, अँकलेट या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत.
हां. ओके.
हां, इथे कमीत कमी रेंज मिळेल तुम्हाला.
ओके.
इयरिंग्स म्हणाल तर 10 रुपयापासून स्टार्टिंग पण 250पर्यंत आहेत.
ओके.
त्याच्यात तुम्हाला हे झुमके वगैरे मिळतील, रिंग्स मिळतील, छोटे छोटे टॉप्स मिळतील लहान मुलीपासून मोठ्यापर्यंत.
हां. झुमक्याची काय रेंज आहे?
झुमक्याची साधारणतः रेंज 10 रुपये स्टार्टिंग हँगिंग, रेग्युलर डेलीचे 10 ते 50 रुपीजपर्यंत आहेत.
अच्छा. ओके.
मोठे ट्रेडिशनल वेअर घेतला तुम्ही तर 100पासून 250 रुपीजपर्यंत आहेत.
10 रुपयेवाला कोणता आहे?
हां, 10-20 वाले बघा, या वाट्यांमध्ये छोटे लावले, 10, 20, 30, 40ची रेंज आपल्याकडं.
अच्छा. हे सगळे 10 पासून, 10-20 पासून आहेत.
10 रुपीजपासून, येस, 10पासून 40 रुपीजपर्यंत न्यू लेटेस्ट व्हरायटीज असतात.
10 ते 40. ओके.
दर महिन्याला हे ट्रेडिशनल लुक वेगवेगळे बदलत असतात, त्या हिशोबाने आपण ते आणतो मार्केटमध्ये न्यू न्यू.
ओके. आणि आता गौरीसाठी लागणारे कुठले Jewellery?
ते गौरीसाठी मध्ये तुम्हाला हे गोल्डन जे झुमके हे जे वापरता येतात, हे मोतीचे वापरतात.
हे गौरीसाठी.
हे कसे असतं, 3 दिवस गौरीचा हा जो सण असतो आपला एक आठवड्याचा, ते डेली यूजला हे गौरीला वापरल्यानंतर ते घरातल्या लेडीज आपण वापरू शकतात.
हां, हे मोत्यांचे कितीला आहे?
हे मोत्यांचे 100 150ची रेंज आहे.
100 वर.
हां, यातले फॉर्मल डेली यूजले घेतले तुम्ही तसे 40 रुपीजपासून स्टार्ट आहे. रोज गोल्ड, सिल्वर, गोल्डन यात मॅचिंग पण मिळतील तुम्हाला. त्याच्यानंतर असे टॉप सेट डेली वेअर लेडीजसाठी हँगिंग्स आहेत. त्या पर्ल्समध्ये, स्टोनमध्ये अशी वेगवेगळी व्हरायटी मिळेल. लेटेस्ट वेस्टर्न वेअरला म्हणाल असे हँगिंग्स आहेत. अशी चांदबाली म्हणतो आपण त्या प्रकारचे ते बघा, असे 100पासून 250 200पर्यंत ही व्हरायटीज आहेत. एडी वेअर म्हणतात, CZ jewellery.
Okay,
CZ jewellery इथे चीप आहेत, 100 रुपीजपासून स्टार्ट 150पर्यंत आहे. असं हो, 100पासून स्टार्ट आहे, 150पर्यंतची रेंज आहे.
100 पासून स्टार्ट होतो.
6 मंथ वॉरंटी असते त्याला, कलर जात नाही, खडे पडत नाही त्याचे.
ओके,
कंपनीची वॉरंटी असते 6 मंथ, त्यापेक्षा जास्तच जाईल ते.
हे कितीला आहे टॉप्स?
हे टॉप साधारणतः 40 10पासून 40पर्यंत रेंज आहे. हां, 10पासून स्टार्ट.
10 पासून चालू आहे. आणि हे मोत्यांचे आहे, खड्यांचे?
हे मोत्यांच्या कुड्या आहेत, ज्या गौरीलाही वापरता येतील, मोठ्या लेडीजलाही वापरता येतील. या 30 रुपीजपासून 80 रुपीजपर्यंत आहेत.
हां, हे कितीला आहे?
सो 40 rupees only.
40 rupees.
हां, असे स्मॉल घेतले 30 रुपीज, 30पासून 60पर्यंतची रेंज आहे अवेलेबल आहे.
ओके,
छोटे टॉप मग 10 रुपीजपासून स्टार्ट आहे. असे ब्रेसलेट आहेत नवीन, हे पेर ब्रेसलेट्स आहे, स्टोन ब्रेसलेट आहेत.
हे कितीला आहे स्टोन ड्रेसवर?
80 30 रुपीजपासून 60पर्यंत, 30, 40, 50, 60 साईजवर रेंज असते ती. हे पर्ल्समध्ये, हे स्टोनमध्ये डबल लेअर आहे, सिंगल लेअर आहे. त्यानंतर असं वेस्टर्न वेअर झुमके आहेत,
हे कितीला आहे?
100 रुपीज.
100 रुपीज.
छोटे डेली यूजचे 40 रुपीज स्टार्ट आहे.
हे सुंदर आहे. हे किती? हे 40 रुपयाला आहे.
येस, हो, 40-50 अशी रेंज आहे ती स्टोन वेअरची.
हे सुंदर आहे.
असे फॉर्मल वेअर घेतले तर हे पण मोठे आहेत, असे मॅचिंगवाले आहेत. मॅचिंग आहे, रोज गोल्ड आहे, सिल्वर्स आहे, सगळे 40ला एक, 100ला तीन विकतो आपण.
कितीला?
40ला एक, 100 रुपीजला तीन.
ओके, ह्याच्यातले सांगा, खालचे आहेत ते.
याच्यातली ही चांदबाली आहे, हे ट्रेडिशनल लुकला आहे.
हा, हे नाही, सगळ्यात खालचे आहेत.
त्यात झुमके आहेत, चांदबाली, हे सगळे 150ची रेंज आहे.
सगळे 150ला, कुठलाही घेतला.
येस, यातले स्मॉल साईज घेतला तर 100ला आहे असा.